आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 1 जानेवारी रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 1 जानेवारी रोजी घडलेल्या घटना. 1756 निकोबार बेटांचा ताबा डेन्मार्कने घेतला आणि त्याला नवीन डेन्मार्क असे नाव दिले. 1772 लंडन क्रेडिट एक्सचेंज कंपनीने 90 युरोपियन शहरांमध्ये वापरता येणारे पहिले ट्रॅव्हलर्स चेक जारी केले. 1788 the times of लंडनची पहिली आवृत्ती प्रकाशित झाली. 1808 अमेरिकेत गुलामांच्या आयातीवर बंदी घालण्यात आली. 1842 बाबा पद्मनाजींचे ज्ञानोदय वृत्तपत्र सुरू झाले. 1848 महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी पुण्यातील भिडेवाडा येथे मुलींची पहिली शाळा सुरू केली. 1862 भारतीय दंड संहिता अस्तित्वात आली. 1899 क्युबातील स्पॅनिश राजवट संपली. 1932 डॉक्टर नारायण वरळेकर यांनी सकाळ वृत्तपत्र सुरू केले. 1983 ARPANET अधिकृतपणे TCP/IP internet protocol वापरून प्रभावीपणे इंटरनेट तयार करण्यासाठी बदलले गेले. 1995 जागतिक व्यापार संघटनेची स्थापना झाली. 1999 युरोपियन युनियनच्या 11 सदस्य राष्ट्रांमध्ये युरो चलन सुरू करण्यात आले. 1 जानेवारी रोजी घडलेले जन्म. 1662 बाळाजी विश्वनाथ भट, पहिले पेशवे. 1879 E.M. Forster, British साहित्यिक. 1892 महादेव देसाई, स्वातंत्र्य लढ्यातील नेते. 1894 सत्येंद्रनाथ बोस, भारतीय भौतिकशास्त्रज्ञ. 1900 श्रीकृष्ण नारायण सांतजनकर, आग्रा घराण्याचे गायक. 1902 कमलाकांत वामन केळकर, भारतातील भूविज्ञान अध्यापनाचा पाया घालणारे वैज्ञानिक. 1918 शांताबाई दानी, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनुयायी. 1923 उमा देवी खत्री, अभिनेत्री. 1928 डॉक्टर मधुकर आष्टीकर, लेखक, महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचे अध्यक्ष. 1935 ओमप्रकाश चौटाला, हरियाणाचे सातवे मुख्यमंत्री. 1936 राजा राजवाडे, साहित्यिक. 1941 गोवर्धन असरानी, चित्रपट कलाकार. 1943 रघुनाथ माशेलकर, शास्त्रज्ञ, पद्मश्री पद्मभूषण विजेते. 1950 दीपा मेहता, भारतीय वंशाच्या कॅनेडियन दिग्दर्शिका आणि पटकथा लेखिका. 1951 नाना पाटेकर, अभिनेते. 1 जानेवारी रोजी घडलेले निधन. 1515 लुई बारावा, फ्रान्सचा राजा. 1748 जोहान बर्नोली, स्विस गणितज्ञ. 1894 हेरिंच हर्ट्स, जर्मन भौतिकशास्त्रज्ञ. 1944 सर एडविन लुटेन्स, दिल्लीचे नगररचनाकार. 1955 डॉक्टर शांती स्वरूप भटनागर, भारतीय रसायनशास्त्रज्ञ. 1975 शंकरराव वासुदेव किर्लोस्कर, उद्योजक. 1989 दिनकर साक्रीकर, समाजवादी विचारवंत व पत्रकार. 2009 रामाश्रय झा, संगीतकार, वादक. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.